नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सर, MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस ढाणकीचा संचालक. मित्रांनो, परवाच्या दिवशी रात्रीला विद्युत सहाय्यक या परीक्षेचा निकाल लागला आणि ढाणकीमधला माझा पहिला विद्यार्थी हा ती परीक्षा यशस्वीरित्या पास झाला. तो आज माझ्या क्लासमध्ये आलेला आहे आणि मी त्याच्या स्वागत करून तुम्हाला दोन शब्द सांगेल अशी त्याला विनंती करणार आहे. ये विजय. मित्रांनो, हे विजय पुज्जलवाड यांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे. मित्रांनो, हा जो मुलगा आहे अतिशय परिश्रमी, योग्य वेळेवर नियोजन हा त्याच्या काम, खूप अथांग परिश्रमातून, अस्थिर परिस्थितीतून, जिथं वडील असले तरी नसल्यासारखी परिस्थिती, आई कुठंतरी मोलमजुरीची काम करते आणि तिथून सुद्धा स्वतः काहीतरी मेहनत करायच्या आणि तिथून यांनी परीक्षा पास केली. तर मित्रांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी असली तरी आपल्याला जिना चढायचा नाही न जीवन जिंकायचे आहे तर रणांगणात उतरायचे आहे, तर त्याला यश प्राप्त करण्यासाठी आपल्याला धावावं लागणार नाही, चालावं लागेल. व्यवस्थित चाललो तर धावायची कधीच गरज पडणार नाही. हे या आपल्या अथांग परिश्रमातून सांगितलेलं आहे. हा विद्यार्थी माझ्याकडे कसा आला, कसं मिळाला आणि ढाणकीचा पहिला विद्यार्थी आणि पहिला सक्सेस होणारा माझा विद्यार्थी आपले दोन शब्द आपल्या याच्यातून सांगेल अशी मी त्याला विनंती करतो.
माझं नाव विजय मारुती पुजलवाड, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड आणि जिल्हा यवतमाळ. मी 2022मध्ये सरांना एका रस्त्यावर भेटलो. सरांचं बॅनर वगैरे मी बघितलं होतं. MASTERMIND coaching classes ढाणकीमध्ये सुरू झाले होते. तत्पूर्वी इथे कोणत्या प्रकारचे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस नव्हते. 10वी 12वी असे खूप काही क्लासेस होते. तर MASTERMIND classes हे काय आहे काय नाही याची माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला. माहिती घेताच मला लक्षात आलं की हेमंत सर हे त्याचे संचालक असून त्यांनी अकॅडमी सुरू केली. हेमंत सर मला थेट फाट्यावर एका पेट्रोल पंपापाशी दिसले. सरांपाशी मी गेलो. सर, माझी ओळख सांगितली. सर, मी विजय मारुती पुजलवाड असं माझं नाव असून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आणि माझी काय परिस्थिती बाहेरगावी जायची, राहायची आणि खायची नाही आहे, पण मला गावात राहून क्लासेस करायची किंवा शिकायची खूप मोठी इच्छा आहे. कोणत्याही प्रकारचं मला मार्गदर्शन याबद्दल नाही आहे. तर सरांनी मला सांगितलं की काय हरकत नाही, मी इथं ढाणकीमध्ये क्लासेस सुरू केले आणि तू माझ्या क्लासला ये. सरांनी मला योग्य ती माहिती दिली. मी त्यांच्या क्लासला येऊन बसलो. युनियन बँकेच्या वर त्यांनी क्लासेस चालू केले. सर्वप्रथम मी एकमेव त्यांच्या क्लासेसमध्ये होतो. त्यानंतर माझा मित्र कुणाल मागाडे हा पण त्या क्लासमध्ये जॉईन झाला. सर, मी आणि माझा मित्र कुणाल मागाडे आम्ही प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन सरांचे क्लासेसचे बॅनर वगैरे हे ते चिपकवले आणि क्लास मोठे करायचा प्रयत्न केला. आम्हाला खूप काही विद्यार्थी पण सरांच्या क्लासला आले.
सरांनी तर आम्हाला निशुल्क शिकवलंच, पण आमचा राहायचा म्हणजे जे काही खर्च चहा पाण्याचा कोणता पण आम्हाला सर स्वतः त्यांच्या खिशातून करत होते. कोणत्याही प्रकारच्या फीची अपेक्षा न बाळगता केवळ आणि केवळ फक्त ग्रामीण भागातील विद्यार्थी हा मोठा व्हावा, हा कुठेतरी यशस्वी व्हावा यासाठी सरांचा हा छोटासा प्रयत्न होता. बरेचसे विद्यार्थी आले गेले आणि क्लासमध्ये बसले त्या आणि सरांनी त्यांना पण शिकवलं. पण शेवटी ते म्हणतात ना की बा सक्सेस तर जे सातत्यपूर्ण मेहनतीनं अभ्यास करल तो नेहमीच सक्सेस होतो. अशा प्रकारचं मार्गदर्शन सरांनी मला वारंवार केलं. माझी काल 22 मेला मी परीक्षा दिली होती. माझा पेपर त्यावेळेस म्हणजे थोडा अवघड शिफ्टमध्ये होता. त्यावेळेस मला एकदम म्हणजे भीती वाटत होती की पास होईल ना होईल. तेव्हाच मी सरांना कॉल केला आणि सरांना म्हणलं, सर मी परीक्षा दिली आणि असं असं झालं. त्यावेळेस सर्वप्रथम सरांनी मला धीर दिला, विजय तू एकदम चांगला हुशार विद्यार्थी आहेस, एकदम तुझा रिझल्ट लागणार म्हणजे लागणार, अशी सरांनी मला हमी दिली. ते हमी देणारे मला पहिले म्हणजे पहिले व्यक्ती होते. आणि तिथून काल म्हणजे 31 जुलै रोजी संध्याकाळी 11:30 वाजता रात्रीला माझा निकाल लागला. निकाल लागल्या लागल्या सर्वप्रथम मला सरांची आठवण आली, कारण ते त्यांनी जे शब्द मला पहिले सांगितले होते ते एकदम लक्षात आले, डोळ्यात अश्रू आले. आणि तेवढ्या रात्रीत तर मी सरांना कॉल करू शकलो नाही, कारण वेळ म्हणजे फार झाला होता, 12 साडेबारा वाजले होते. आणि उठल्या उठल्या रात्रभर तुम्ही झोपलोच नाही. सकाळी सकाळी 6 वाजता सरांना पहिले कॉल केला आणि सांगितलं, सर तुमचा विद्यार्थी लागला. आणि त्यावेळेस सरांनी पण म्हणजे सरांचे पण अश्रू अनावर झाले आणि लगेच येऊन ते मला भेटले, मी त्यांना जाऊन भेटलो. आणि अशा प्रकारे सरांनी मला माझ्या जीवनात जे मला आज यश मिळालं त्यामुळे माझ्या घर परिवार माझ्या आईवडील सर्वांचं खुशीचे आहेत. त्यामध्ये एक मुलाचं म्हणजे सिंहाचं योगदान हे सरांचं आहे. आणि मी ढाणकी शहरातील व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना असे आवाहन करतो की आपण एक वेळेस या सरांच्या MASTERMIND COACHING CLASSESला अवश्य भेट द्या आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी शिकू शकत नाही त्यासाठी हे क्लास म्हणजे एक असं की सांगू शकत नाही असे क्लासेस सर घेतात आणि सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी क्लासेस आहेत. एवढं बोलून मी माझ्या सरांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि सरांना
मी विजय पुज्जलवाडला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.